धंतोलीचे एक राहणारे गृहस्थ आहेत, 62 वर्षाच्या वरचे. त्यांना एक व्हॉट्सअप कॉलद्वारे त्यांना कॉल आला आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याबाबतच्या सूचना मिळाल्या. तसेच त्यांना वेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करून जे ग्रुपमधील इतर मेंबर असतील त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप म्हणजे त्यांचा शेअर पोर्टफोलिओ किती प्रॉफिट झालं वगैरे वगैरे असे त्यांना स्क्रीनशॉट टाकले आणि त्यानंतर यांना सप्टेंबरपासून शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास भाग पाडलं. वेगवेगळ्या 13 अकाउंटवर यांनी 1 करोड 8 लाख रुपये भरले. ज्यावेळी यांचा पोर्टफोलिओ जास्त दिसत होता, परंतु त्यांना पैसे काढता येत नव्हते. त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की त्यांची फसवणूक झाली आहे. ते सायबर पोलीस स्टेशन आल्यानंतर तात्काळ आपण त्याबाबतचा गुन्हा नोंद करण्यात आला सायबर पोलीस स्टेशनला. त्याचा तपास माननीय पोलीस आयुक्त आमचे रवींद्र सिंगल सर तसेच जॉईंट CP sir आणि आमचे DCP Matani sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करून सर्व 13 जे अकाउंट आहेत त्यांना आरोपी करून ज्या वेगवेगळ्या 13 अकाउंटवर पैसे गेले त्यामध्ये तात्काळ कारवाई करून जवळजवळ 20 लाख रुपये आपण त्यामध्ये बचत केलेले आहेत. ते आपण कोर्टाच्या मार्फतीने फिर्यादीला देणार आहोत. मला चॅनलच्या माध्यमातून हे सांगायचं आहे, लोकांना आव्हान करायचं आहे की शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना आपण सेबीद्वारे ज्या नियमित ज्या संस्था आहेत किंवा ज्या सेबीला रजिस्टर आहेत त्यामार्फतच आपण गुंतवणूक करायचं असली तर करा. कोणत्याही प्रकारे व्हॉट्सअपद्वारे किंवा टेलिग्रामद्वारे जे तुम्हाला ग्रुप येतात किंवा ज्या ग्रुपमार्फत तुम्हाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याबाबतच्या सूचना किंवा आमिष दाखवले जातात, त्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे गुंतवणूक न करता जर आपल्यासोबत फ्रॉड झाला तर आपण 1930ला कॉल करा किंवा National Cyber Crime Reporting Portal आहे त्या पोर्टलवर तक्रार करा, जेणेकरून आपल्याला तपास करून सदरची रक्कम परत मिळवता येईल.